म्हणा नाही काय? आता आपण बोलणार आहोत निपुण भारताविषयी. निपुण भारताचं जे स्वप्न होतं की मुलांना वाचता लिहिता किंवा अंक ओळख, अक्षर ओळख, त्याचे ज्ञान, तर ज्या महिला आलेल्या आहेत त्यांचे मुलं तरी मला असं वाटतं की ते निपुण झाले म्हणा. हो की नाही तुम्ही सांगा मला, कारण मला तरी माहीतच नाही झाले असतीलच, म्हणूनच तुम्ही इथपर्यंत आल्या. आणि तुमच्यामध्ये म्हणजे आवड आहे की माझ्या मुलाला आलं पाहिजे, शिकता आलं पाहिजे, नाही का? म्हणून तुमच्यामध्ये आवड आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आलाय आणि मुलांना शिकवताय. पण प्रत्येक महिलाला तुम्ही घरी जाऊन कधी सांगितलं की बा मी आज काहीतरी नवीन शिकली मीटिंगमध्ये, तर त्यांना आवड निर्माण होईल होईल की नाही होईल तुम्ही सांगा मला. पण तुम्ही घर इथून जाऊन घरी जाऊन काय सांगता, हम्म, काय होतं तिथं ते सर बोलले, हे बोलले, मी बोलले, झालं, घरी आलो, काहीच नाही होतं. असं कधी सांगू नका महिलांना, कारण आपण जिथून इथून जेवढं घेऊन जातो घरी त्याच्या दुप्पट ज्ञान त्यांना सांगा तुम्ही की आम्ही किती शिकलो. म्हणजे त्या पुढच्या मिटिंगला आवर्जून येतील, झोपतील नाहीत घरी किंवा मग कामं करतील नाहीत. असं माझं मत आहे बा. प्रत्येकाचं म्हणजे कसं सुधारायचं असलं तर सावित्रीबाई फुले ह्या शिक्षणाचा त्यांनी वसा घेतला, शिकवलं मुलींना, म्हणजे स्वतः त्यांनी दगड मातीफेक त्यांच्या अंगावर झाली. त्या सहसा एकदम शिकायला गेल्या का शाळेत? त्या शिकायला गेल्या म्हणून आपण शिकलो, आपण शिकत आहोत म्हणून आपली मुलं शिकत आहेत, आहे की नाही? म्हणून मग आपण तरी समजा, मला तरी असं वाटतं की बा आपले विचार आपणच बदलले पाहिजे, आपण बदलून दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे की नाही असं नाही असं करा. की म्हणजे बा मी मिटिंगला गेली काहीच नव्हतं म्हणून तू नको येऊ पुढच्या मिटिंगला, मी जात नाही, झालं ना खच्चीकरण झालं ना सगळ्या याचं. पण घरी जाऊन तुम्ही चार बायांसोबत कधी बोलले की बा नाही आज मिटिंगमध्ये खूप चांगलं सांगितलं, खूप चांगलं मार्गदर्शन झालं, आम्हाला खूप शिकायला मिळालं, खरंच किती चांगला फरक पडेल त्याचा तुम्ही सांगा मला. प्रत्येक आईला वाटते की आपला मुलगा शिकला पाहिजे, पुढं गेला पाहिजे, त्याला लिहिता वाचता सगळं आलं पाहिजे. अशी कोणतीच माता नाही की ती अशी म्हणणार की बा माझ्या मुलाला काहीच नाही आलं पाहिजे, तो असा ठप्प गोटाच राहिला पाहिजे, अशी कोणती माता असेल का?
नाही.
मला तरी नाही वाटत बा. कारण मुलाला सगळं आलं पाहिजे हे प्रत्येक मातेचं स्वप्न असते. आणि माझा मुलगा कुठपर्यंत जाऊ शकला पाहिजे, म्हणजे बा कुठेतरी नाही नोकरीवर लागला तरी त्याचं त्याला समजलं पाहिजे लिहिता वाचता, म्हणजे महाराष्ट्रात किंवा जगाच्या बाहेर कुठंही गेला तो तर घरी परत यायला यायलाच पाहिजे, म्हणजे शिक्षण असेल तरच तो घरी येईल, तसा येऊ शकणार नाही, आहे ना? बरोबर आहे की नाही? तुम्ही सांगा मला, मला काही एवढं बोलता येत नाही. कारण आपलं जर कधी स्त्री नारीचं जर कधी सशक्तीकरण म्हणजे त्याचा आत्मविश्वास जर कधी वाढवायचा असेल तर आपण त्यांना सांगणं महत्त्वाचं आहे की खरंच तुम्ही घरी चल घरी न राहता जर कधी शाळेत आल्या असत्या.